नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि पूर्वी आम्ही चाललो आशा मावशीकडे. चला तर जाऊया आपण. ढोरं बसलीत. संध्याकाळची वेळ, इकडे संध्याकाळची वेळ आहे. शेतावरून आले आणि सारून काढतायत. दिवसाचा टाईम नाही भेटत कारण शेताची कामं चालू आहेत. तर आम्ही फायनली आशा मावशीच्या घरी पोचलेलो आहे. चला तर जाऊया आपण. आज शेतावरून मलनी काढलाय, थोडा अर्धाच झाला आहे, अजून बाकीचा क झोडायचा आहे. अर्धी कापणी पण बाकी आहे. तर जेवढा झालेला तेवढा घरी पोचवलेला आहे बैलगाडीतून. हे बघा इकडे आहेत आजी आणि इकडे मावशी.
मी म्हणलं सूप पुरा मी आळीचा सूप.
हे बघा आता शेतावरून आल्या आहेत.
कोण काय
इकडे काय ठेवलेलं आहे आजीनी?
मग रात्री कुठे गेला? प्रसाद कुठे गेला न्या माती प्रसाद
आ हो वाटतं भात ठेवलेला आहे आजीने.
हो.
हा त्यांचा किचन.
जेवण करून आले.
इकडे संध्याकाळला खेकड्यांचा रसा बनवणार आहे आजी. हे बघा निखिल भाऊ गेलेले. हे बघा आशा मावशी पुढे पोचलेले आहे. ढोरं आली की नाही बघायला, कारण त्या शेतावरती जातात तर त्यांच्यामुळे त्याच्यामुळे त्यांना बघायला नाही भेटत.
नाही पाजली काय? असं हात लावला ना तरी पाजले, हे गेले असते.
हे बघा हां ह्यांनी गाय पाजले.
ती पाजली आताच काय पाजली.
ह चला तिकडे जाऊया आता.
हम्म.
आशा मावशी काय करतायत ते बघूया. गाय नाही आली तर आणायला जातात. इकडे मामांची बैलगाडी आहे आणि बैल पण आहेत. हे बघा गाय अजून आली नाही तर आशा मावशी पुढे आणायला गेले. चला तर मी पण जाते त्यांच्यासोबत.
हम्म हे बघा, शेतावरून आल्याच्या नंतर मग गाय घरी नसते आलेली, तर तिला आणायला यायला लागतं. कालोख बघा किती झाला. गावातली ढोरं. ती बघा तिकडे पुढे गाय गेली आशा मावशीची. शेतावरून येऊन गाय जर नसली घरी तर तिला आणायला जायला लागतं. हा इकडे क्रिकेट खेळतात मुलं. हा ग्राउंड आहे. हे बघा, ह्या बघा ह्या म्हशी आमच्या आत्याच्या आणि ती बैलगाडी आणि बैल पण. हे बघा आपण वाड्याजवळ पोचलेलो आहे. आई आता जातात गाय पाजायला. आपल्याला दूध काढायचं आहे. आणि कालोख झाला. हे बघा त्यांची ढोरं किती येऊन सर्व करायला लागतं. ही पहिली आली ढोरं. हे बघा आता कालोखातून दिसत पण नाही व्यवस्थित. हम्म हो का, वासरू सोडलेलं आहे. हम्म. काय पाजून देतो का?
वासराला तिला बाजून टाकलं.
हा बघा, ह्याला भूक लागलेली भरपूर, पण गाय काय आली नव्हती. किती गोंडस आहे.
हे नाचत राहते ना.
हम्म. हे बघा, आपली गाय पाजून झालेली आहे. चला तर जाऊया आता. हे बघा, आपण आता घरी पोचलेलो आहे.
बाईंच्या ह्यापासून हवाई दूध तापत ठेवा तिला.
एवढा दूध काढलेला आहे. मागच्या वेळेला जास्त काढलेला, आता थोडा कमी काढलेला आहे.
आता कालो कसं
हं, काळोख झाला ना आता. हे बघा, आजीने दुधासाठी भांडं घेतलेलं आहे आणि आपण चुलीवरती गरम करणार आहेत. हा नको नको.
तू तापतो रात्री हा तू तापलेला आहे.
हा बघा, हा सकाळचा दूध एवढा उरलाय.
तू पसाचे बघतो वाटतो ना कुठं आता जरासं वतून ठेवतो.
हम्म.
मगाशी आले
हम्म.
कुठं
गाय पाजा मी आलो ना आता कधी खाकण्या झाल्या.
रात्री हो पारू नाही तात्या ना आणि के तो तात्या न्याला ना म्हणतो मी तर जेव्हा येईन.
तो बघा, आजीने ग्लासामध्ये ओतून घेतलेला आहे.
तू घेतेस
हा नको नको.
तर निकीनुसार टाइम लागेल.
हम्म.
परसात तापत ठेवतो.
इकडं वाटण चालू आहे खेकड्यासाठी.
खेकड्यांसाठी वाटण काढलेलं आहे आईने. बघा आजीने गरम करायला दूध ठेवलेलं आहे. हा चहासाठी नाही,
हम्म. चहासाठी.
चहासाठी दूध ठेवलेलं आहे. आणि इकडे मावशी खेकड्या साफ करतायत, हे बघा.
तांबे इथं घेतलाय, पांढरा पाणी कसला आहे?
ती खेकडी ही होती.
चला मग जाते.
ते घेत पण नाही, दूध टाकून तो पण नाही घेत.
आ नको नको, चला.
दूध घे मग. घे, कुठे घाला.
आ नको नको. चला तर मंडळी, आपला दूध पण काढून झालेला आहे आणि गरम पण केलेला आहे. आणि आता जाते मी आमच्या घरी. चला तर जाऊया आपण. आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनल कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर tata, bye bye.
Bye bye.